तर हे जे अल्ट्रा रिच जी लोकं आहेत ती आणि एकदम सामान्यातला सामान्य गरीब, म्हणजे अगदी तुम्ही बेगर म्हणू शकता त्याला, हे दोन्ही तर सेमच व्यक्ती आहेत. देवाने दोघांनाही सेम सगळ्या गोष्टी दिलेल्या, ब्रेन असेल, शरीर असेल, what ever ज्या काही गोष्टी असतील. मग ह्याच्यामध्ये गरीब गरीब असण्याचा आणि श्रीमंत अतिश्रीमंत असण्याचा फरक काय असतो याच्यामध्ये?
जेवढी संपत्ती आहे ना तेवढी इक्वली सगळ्यांकडे वाटायची, बरोबर आहे की नाही?
हम्म. हम्म. हम्म.
प्रत्येक व्यक्तीपर्यंत जेवढी पण भारताची इकॉनॉमिकल स्टॅबिलिटी आहे त्यातला सगळा पैसा काढून घेऊन प्रत्येकाकडचा, जेवढे श्रीमंत आहेत सगळ्यांकडचा पैसा काढून घ्यायचा आणि सगळ्यांमध्ये इक्वली डिवाइड करायचं.
हम्म. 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 म्हणजे सगळे इक्वल लेवलला आणायचे.
हां, सगळे इक्वल लेवलला आणायचे आणि 5 वर्षानंतर परत बघायचं कोण श्रीमंत झालेलं असेल.
हम्म. हम्म. ज्याचा माइंडसेट स्ट्रॉंग आहे तो श्रीमंत होणार परत.
जे श्रीमंत होते ना तेच परत श्रीमंत होणार आहेत.
तेच.
का?
अगदीच, अगदीच.
कारण ते भांडवल करत नाही, ते रडत बसत नाही किंवा मी गरीब कसा, मी बिचारा कसा, मी बिचारी कशी हे दाखवत बसत नाहीत.
बरोबर, बरोबर. हम्म.
तर ते आता संकट आलंय ना, यापुढे काय करायचं, बिझनेस कुठला ग्रो करायचा, किती चॅनल्स फाइंड आउट करायचे, काय आपण वेगवेगळ्या गोष्टी करू शकतो, या गोष्टींवर त्यांचा विचार चालू असतो.
हम्म. हम्म. हम्म.
आपण वेगवेगळे चॅनल्स कसे ओपन करू शकतो ग्रोथसाठी, पैसा कमवण्यासाठी.
हम्म.
पैसा कमवणं अवघड गोष्ट आहे असं जिथे वाटलं तिथेच तुमची प्रगती शांत होते.